मंडळी नमस्कार. देवदत्त मोरे डी एम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, श्री दत्त जयंतीनिमित्त जुन्या आणि पारंपरिक हिंद केसरीचे मैदान सतरा डिसेंबर रोजी रामदार फाटी वडकी या ठिकाणी भव्य असं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानातील काही टॉपच्या नंदींचे काही फिक्स पहिरे व काही अंदाजित पहिरे आपण तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, गेल्या वर्षीच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉर्लीचा हरण्या हा देखील मित्रांनो या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये हरण्याचा पायरा असणार आहे माणिक फोर बाय फोर. जवळपास मित्रांनो नव्वद टक्के तरी हा पायरा मित्रांनो फिक्सच झालेला आहे. हरण्या आणि माणिक फोर बाय फोर ही एक टॉपची जोडी तुम्हाला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. चालू सीझनची टॉपची खरेदी कारोंडीकरांचा चिक्या हा देखील मित्रांनो या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. चिक्याचा पायरा कोण असणार आहे तर मित्रांनो अर्जुन आणि चिक्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो तुम्हाला या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. ही जोडी मित्रांनो जवळपास दोन तीन मैदानामध्ये पळाली आणि सुंदर असा पळ मित्रांनो या जोडीचा आहे. ही एक टॉपची जोडी तुम्हाला या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल. रुस्तम हिंदकेसरी किताबाचा मानकरी सदाभाऊ गौतम मास्तर रेठरे यांचा महिब्या हा देखील तुम्हाला वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. महिब्याचा पायरा कोण असावा तर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा आणि महिब्या ही एक टॉपची जोडी आहे. मित्रांनो, दोन वेळेस ही मित्रांनो गाडी पळाली आणि दोन्ही वेळेस गुलालाची मानकरी ठरलेली आहे. अशी टॉपचं स्पीड या जोडीला देखील मित्रांनो लागलेलं आहे. ही एक टॉपची जोडी तुम्हाला महिब्याने बलमाची वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल. मंडळी, चालू सीझनमध्ये टॉपच्या स्पीडमध्ये पळत असलेला हरण्या तीनशे एक हा देखील तुम्हाला वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. हरण्या कोणासोबत पळताना दिसू शकतो तर मित्रांनो वाटेगावचा पैलवान आणि हरण्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. ही एक अतिशय सुंदर असा पळ या जोडीला देखील मित्रांनो लागतो. ही एक टॉपची जोडी हरण्या आणि पैलवान पळताना दिसू शकते. सप्त हिंदकेसरी किताबाचा मानकरी सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस हा देखील तुम्हाला वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. सुंदरचा पायरा कोण असणार तर मित्रांनो पाठीमागे पाठीमागे झालेल्या दोन हिंदकेसरी मैदान माळशिरस आणि पेडगाव मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरलेली जोडी म्हणजे सुंदर एकशे एक आणि सुंदर उर्फ बॉस ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
त्याचबरोबर मंडळी, चटणी भाकरीचा पैलवान, गेल्या वर्षीचा पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी गर्णिकरांचा राजा हा देखील तुम्हाला या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. राजाचा पायरा कोण असावा? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई ही एक टॉपची जोडी तुम्हाला या वडकीच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. पाठीमागे झालेल्या मैदानामध्ये ही गाडी मित्रांनो पळवली होती आणि सुट्टा निकाल घेतला होता आणि गुलालास मानकरी ठरली होती. ही एक टॉपची जोडी राजा आणि देवाभाई तुम्हाला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी किताबाचा मानकरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील तुम्हाला या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये सर्जाचा पायरा कोण असावा? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा आणि बब्या ही एक टॉपची अपराजित जोडी या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, असाही एक अंदाज आहे की बब्या जर या मैदानामध्ये सर्जासोबत नाही पळाला तर सातारोडकरांचा पुष्पा आणि सर्जा ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. सर्जाचा पैरा बब्या किंवा पुष्पा हा असू शकतो मित्रांनो, कारण पुष्पा आणि सर्जाची गाडी देखील मित्रांनो अतिशय सुंदर असा पळ आहे. दोन्ही बैल एकाच मातेचे असल्यामुळे ही एक टॉपची जोडी तुम्हाला या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मंडळी, बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हा देखील तुम्हाला या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मथुर मित्रांनो आरामवरती आहे, तुम्हाला माहीत आहे, आणि आता तो येणाऱ्या या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये नक्कीच तुम्हाला पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये मथुरचा पायरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सुंदर उर्फ कॉकटेल चालू सीझनमध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरत असणारा सुंदर उर्फ कॉकटेल आणि मथुर ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी किताबाचा मानकरी बकासूर हा देखील मित्रांनो या वडकी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. आणि गेल्या वर्षीच्या याच वडकीच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी मित्रांनो बकासूर हा मित्रांनो राहिलेला आहे. त्याच्यामुळे हे दुसरं वर्ष बकासूरचं मित्रांनो असणार आहे. त्यामुळे बकासूर देखील टॉपच्याच पायऱ्यामध्ये पळण्याची मित्रांनो दाट शक्यता आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा, घोटचा सर्जा आणि बकासूर ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाखऱ्या आणि बकासूर हा एक अंदाज मित्रांनो सांगितला जात आहे. त्याच्यामुळे मित्रांनो बकासूरच्या पायऱ्याबाबत दोन अंदाज तरी मित्रांनो या ठिकाणी सांगितले जात आहे. ते म्हणजे शेवाळाबांचा पाखऱ्या किंवा घोटचा सर्जा या दोनपैकी एक जोडी मित्रांनो तुम्हाला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुम्हाला माहीत असेल, अलीकडच्याच काळामध्ये शेवाळे आबांनी मित्रांनो एक मोठी खरेदी केली, ती म्हणजे पाखऱ्या. आणि मित्रांनो, ही खरेदी आबांनी कशासाठी केली हे तुम्हाला मित्रांनो माहीत असेल, कारण जवळपास या वडकीच्या सलग दोन मैदानाचा हिंदकेसरीचा किताब मित्रांनो शेवाळे आबांच्या नावावरती आहे. आधी झालेल्या दोन मैदानामध्ये दोन किताब मित्रांनो सलग शेवाळे आबांच्या नावानं असल्यामुळे हे आजचं येणारं सतरा तारखेचं वडकीचं हिंदकेसरीचं मैदान हे मित्रांनो शेवाळे आबांसाठी ट्रिपल हिंदकेसरीचा किताब मिळवून देणारं हे असं तिसरं मैदान मित्रांनो असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शेवाळे आबा तरी या मैदानामध्ये आपल्या पूर्ण आजपर्यंतच्या अनुभवानुसार किंवा ताकदीनुसार अतिशय चाणक्य रीतीने असा आपला टॉपचा पायरा मित्रांनो बावऱ्या आणि पाखऱ्याचा मित्रांनो शंभर टक्के करणार. कारण मित्रांनो आबांसाठी हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे आणि ट्रिपल हिंदकेसरीचा किताब आपल्या नावावरती करण्याची एक मोठी संधी मित्रांनो शेवाळाबांसाठी असणार आहे. त्याच्यामुळेच अतिशय टॉपच्या स्पीडमध्ये तुम्हाला शेवाळाबांचे हे दोन्ही नंदी पाखऱ्या आणि बावऱ्या पळताना दिसू शकतात मित्रांनो. अशा पद्धतीचंच नियोजन मित्रांनो आबांचं चालू आहे, कारण हे ट्रिपल हिंदकेसरीचा मान पुन्हा पुन्हा मित्रांनो हा चान्स त्यांना मिळणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीनिशी आबा या मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच उतरणार आहेत. आणि बघूया आता मित्रांनो येणाऱ्या सतरा तारखेला शेवाळे आबांच्या नावावरती ट्रिपल हिंदकेसरी किताबाचा मान मिळतो की नाही आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो सुंदर अशा पद्धतीचं हे वडकीकरांचं दरवर्षीच मैदान होत असताना यावर्षी देखील होणार आहे. तुम्ही देखील मित्रांनो या मैदानामध्ये शंभर टक्के उपस्थित राहा. आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.